माती आखाडा क्रमांक तीन जवळ यायचंय. सतरा वर्षाखालील सर्व पैलवानांनी तयार होऊन माती आखाडा क्रमांक तीन पाशी यायचंय. एकोणपन्नास किलो, सतरा वर्षाखालील एकोणपन्नास किलो,
माऊली मांगडे कामगार केसरी ऑल इंडिया चॅम्पियन आणि कुलदीप तात्या आहेत का? कुलदीप तात्या इकडे दाढी वाढवल्यामुळं बाबा लिमन बोलतोय. हा. आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसिद्ध पैलवान कुलदीप तात्या कोंडे, ऑल इंडिया चॅम्पियन मामासाहेब मोहोळचे वस्ताद माऊली मांगडे. हा, कुठली टी व्ही एस गाडी चावी सापडली या टी व्ही एस बघा, ज्युपिटर, ज्युपिटरची चावी आहे. कोणाची असेल त्यांना ओळख पट पटवून न्या. एक नंबर आखाड्याकडे या. ज्युपिटरची चावी.
सतरा वर्षाखालील एकोणपन्नास किलो. यश देशमुख मावळ लालपट्टी, सार्थक शिर्के हवेली निळीपट्टी, सौरव सोनवणे इंदापूर लालपट्टी, अद्वैत हेमगुडे निळीपट्टी.
ओपनची एक फेरी झाल्याबरोबर चौऱ्याहत्तरच्या कुस्त्या होतील, त्यानंतर परत ओपन गट होईल. हा बोला, पाठवा पाठवा भरपूर ते आता कुलदीप. यसराज आमराळे, यसराज आमराळे, सार्थक नांगरे, यसराज आमराळे, सार्थक नांगरे,
एकोणपन्नास किलो.
सार्थक नांगरे का पहिला पुकार.
आतमध्ये यश देशमुख मावळ लालपट्टी.
माती आखाडा नंबर दोन वर कुमार ओपनच्या कुस्त्या संपल्याबरोबर एकसष्ट किलो वरिष्ठ तयार राहायचे पहलवान. एकसष्ट किलो वरिष्ठ विभाग एकसष्ट किलो माती आखाडा नंबर दोन वर तयार राहायचे.
विजूभाऊ माऊली मांगडे आहेत, कुलदीप तात्या कोंडे आहेत.
चला यश देशमुख,
हा येस थांबा, आपा महिला आहेत का?
सार्थक शिर्के हवेली.
रोहिदास आप्पा आमले सर.
नंतर आहे, आता नाही.
हा महिला असल्या तर आपल्या नगरसेविका माता भगिनी उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावा. योगेशजी बंबाळे वा महान भारत केसरी मल्ल हे उपस्थित आहेत. अखंड महाराष्ट्र आज एकवटणार आहे. महाराष्ट्रातले हे दिग्गज, मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं रती महारथी, कुस्ती क्षेत्रातले रती महारथी,
चालू कुस्तीनंतर सौरव सोनवणे इंदापूर लालपट्टी, अद्वैत हेगुडे हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
केवढं आपल्याला महत्व दिलं मुख्यमंत्री साहेबांना पैलवान केला. थेट राष्ट्रकुल आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं लक्ष ठेवा, शासन आपल्या पाठीशी निश्चित आहे. हो हा हा यशराज आमराडे पिं पिंपरी चिंचवडचा पैलवान आहे, लाल पट्टी पायात घातलेला, नवोदित पैलवान आहेत, परंतु या गटात उतरले चांगले मोठ्या गटात. आणि हो चौका चौका ए बाळा सांभाळा.
वक्रतुंड फदाले आंबेगाव लालपट्टी, वीर जाधव बारामती निळीपट्टी तयार राहायचंय.
आणि भगवी चड्डी धारण केला निळ्या पट्टीतला पैलवान सार्थक नांगरे, पुणे शहर, पुणे शहर, कारण पुणे राष्ट्रीय तालीम संघाचा इतिहास.
क्रमांक डी, सर्व चौदा वर्षाखालील मुले बत्तीस किलो पासून मॅट क्रमांक डी, आखाडा क्रमांक डी त्या आखाड्याजवळ यायचंय. चौदा वर्षाच्या गटाला प्रारंभ होतोय बत्तीस किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित दिघे विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला साहिल लिमन लाल पट्टीमध्ये यायचंय, सार्थक वसवे निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
चालू कुस्तीनंतर सर्व सोनवणे इंदापूर लालपट्टी, अद्वैत हेमगुडे हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
आणि सार्थक नांगरे पुणे शहर.